अरे, डिक्लेअर तर ऑलरेडी पहिलं झालंय ना. आता सगळे पैसे एकदम हातात कसे मिळतील? फाटे जागा पाहिजे की नाही जमा करायला? आणि म्हणून मी एवढंच सांगतो, नेहमी सांगतो जाहीरपणे, ज्या ज्या योजना आणि ज्या घोषणा आम्ही केलेल्या आहेत, ज्या योजना जाहीर केलेल्या आहेत, ज्या घोषणा केलेल्या आहेत, त्या आम्ही सगळ्या टप्प्याटप्प्याने पूर्ण करणार आहे. हा आमचा शब्द आहे. एकच मिनिट, यामध्ये हा विषय देखील महत्त्वाचा आहे. आम्ही तिघही आज लगेच चर्चा करतो यामध्ये आणि त्यामध्ये आपल्याला काही टप्पे पाडता येतात का? नाही नाही, या ज्या आपण एकदम काहीतरी जास्तीचे पैसे लागतायत,
चला, विधेयक द्या.
हा जो जास्त पैसे लागतायत, तर त्याच्यामध्ये देखील आपल्याला काय करता येईल?
विधेयक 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 माधुरीताईंचं
आणि हा जो प्रश्न जो आहे हा आपल्याला निकालात काढायचाच आहे 100%.
माधुरीताईंचं विधेयक आहे ना, ते द्या ना, काढून द्या.
याच्यामध्ये जे आम्ही बोललोय ते बोललोय, कधी बोललेलो आणि आम्ही परत घेणार नाही, प्रिंटिंग मिस्टेक म्हणणार नाही, समजलं की नाही?
विशेष उल्लेख पटलावर घ्यायचा, पटलावर घ्यायचं
पण हे देणं जे आहे हे देणंच आहे, फक्त त्याच्यामध्ये देताना काय आपल्याला टप्पे पाडून कसे देता येतील या बाबतीमध्ये अंबादास आम्ही मुख्यमंत्री आणि आम्ही चर्चा करून याच्यावर लवकर निर्णय घेऊ.
पण बिल द्या ना, बिल कुठं?
हे 100% द्यायचं आहे, याच्यामध्ये बिलकुल काही मतभेद नाहीत.